जय महाराष्ट्र मित्रांनो, नमस्कार. बातमी येते शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा नवा जलवा. मित्रांनो, ठाकरेंच्या शिवसेनेने अखेर शिंदे गटाची आणि भाजपची हवा केली गुल. मित्रांनो, सगळ्याच जागांवरती झालाय दारुण पराभव. उद्धव ठाकरेंनी आपला दबदबा ठेवला कायम. महाराष्ट्रातील या घडीची सर्वात मोठी घडामोड, उद्धव ठाकरेंनी शिंदे गटाला दाखवलं नेमकं आभाळ. तर महाराष्ट्रात ठाकरेंचा नाद करायचा नाही. बघूया मित्रांनो, कुठे जिंकल्या ठाकरेंनी 21 पैकी 21 जागा. मुंबईचा काढला वचपा, बीएसटी निवडणुकीचा वचपा करत भाजप शिंदे गटाला लोळवलं. मित्रांनो, सध्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आणि इतर महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या निवडणुका सध्या समोर येत आहेत. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची शिवसेना महाराष्ट्रभर शिवसेना निवडणुका लढवते. मात्र मुंबईमध्ये झालेला निसटता पराभव पाहता मुंबईत ठाकरेंची शिवसेना कुठे गेली असा प्रश्न विचारला गेला होता. मात्र मित्रांनो, आता या घडीची सर्वात मोठी घडामोड सध्या आपल्या समोर येते. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा हा अतिशय दणदणीत विजय. मित्रांनो, मुंबई आणि इतरत्र महाराष्ट्रामध्ये शिंदे गटाने भाजपने उद्धव ठाकरेंना कमी लेखलं होतं. ठाकरेंची शिवसेना संपले, आता उद्धव ठाकरेंकडे काहीच नाही, ठाकरेंना आपण असंच नमवू शकतो असं म्हणता म्हणता उद्धव ठाकरेंनी शिंदे गट, भारतीय जनता पार्टी दोघांनाही लोळवलंय आणि असा विजय मिळवलाय की हा विजय अतिशय मोठा रेकॉर्ड ब्रेक म्हणून ठरला जातोय. विक्रमी मताधिक्यांनी ठाकरेंनी हा विजय मिळवलाय. मित्रांनो, शिवसेनेच्या बाबतीत ही महत्वाची अपडेट आहे. शिवसेनेचा बालेकिल्ला नसतानाही ठाकरेंनी ही जिंकली. म्हणजेच यवतमाळ जिल्ह्यातील पुसद या नगरपालिकेतील आणि कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मित्रांनो शिंदे गटाचा भाजपचा दबदबा असताना हा भाग संपूर्ण भाजपच्या आधिपत्याखाली होता. मात्र उद्धव ठाकरे यांनी या भागात आपली पहिल्यांदाच अशी मुसंडी मारली की ठाकरेंची शिवसेना प्रचंड मताधिक्याने 21 पैकी 21 जागी विजय मिळवत इथे पहिल्यांदा उद्धव ठाकरेंनी भगवा फडकवला. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये ठाकरेंची जादू संपली असं म्हणणाऱ्यांची तोंड आता कायमची बंद झाली आहेत. उद्धव ठाकरेंनी हा सर्वात मोठा विजय मिळवल्यानंतर मात्र भाजपची झोप उडवली असून शिंदे गट मात्र नाममात्र जागेवरती आता राहिलाय. कारण की या जागेवरती शिंदेचे आमदार, शिंदेचे मंत्री असताना या भागात मात्र उद्धव ठाकरेंनी मिळवला विजय सध्या राठोड यांच्यासाठी खूप मोठा धक्कादायक मानला जातोय. मात्र उद्धव ठाकरेंचे फक्त शिवसैनिक असताना उद्धव ठाकरेंनी हा विजय कसा मिळवला याची चर्चा महाराष्ट्रभर सुरू झाली. शिवसैनिकांच्या बळावरती उद्धव ठाकरेंनी हा विजय मिळवल्याची चर्चा सध्या मुंबई आणि परिसरात सुरू झाली आहे. म्हणजेच उद्धव ठाकरे आता फक्त संपूर्ण महाराष्ट्र शिवसैनिक, कडवट निष्ठावान शिवसैनिकांच्या बळावरती महाराष्ट्र जिंकण्यासाठी निघालेत. यामुळे मित्रांनो, दुसरीकडे दुसरा मोठा विजय मिळाला आहे तो म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समितीनंतर सहकारी सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना सोलापूर या भागात देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा दबदबा सगळीकडे पाहायला मिळाला. शिंदे गटाला या भागात 0 जागा मिळाल्यात, कारण की शिवाजी सावंत यांनी आपला पक्ष सोडला असताना शिंदेची शिवसेना सोलापूर जिल्ह्यातून सगळ्यात सगळी संपल्या जमा होती. त्यावेळी मात्र सोलापूर जिल्ह्यात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने आपला दबदबा कायम ठेवला. इथेही ठाकरेंचीच शिवसेना जिंकली. मित्रांनो, आता मात्र उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोन्ही बंधू एकत्र झाल्याच्या नंतर महाराष्ट्रात या बंधूंची ताकद वाढल्याने भाजप देखील झोपेतून आता खळबळून जागे झाले असून शिंदेच्या आमदारांना मात्र झोप लागेना झाली. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकारणातून वेगवेगळ्या प्रकारे घडतात. आपणास काय वाटतंय, आगामी काळात उद्धव ठाकरे महाराष्ट्रात शिंदेंना, भाजपला प्रचंड महागात पडतील का? याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्राच्या आधिपत्याखाली उद्धव ठाकरे पुन्हा दिल्लीचं तख्त, महाराष्ट्राचं तख्त कमी करून मुख्यमंत्री बनतील का? याबद्दल आपल्या मनात असलेल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. ठाकरे पुन्हा महाराष्ट्र.